प्रतिबंधक कारवाई टाळण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाण्यातील हवालदाराने 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना नगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून अटक केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाण्यातील हवालदार राजू विष्णू केदारी याने 10,000 रुपयांची लाच स्वीकारली. तक्रारदारासह 8 जणांविरुद्ध बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. या आरोपींविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करावी लागेल असे केदारी यांनी तक्रारदाराला सांगितले. कारवाई टाळायची असेल तर 10,000 रुपये देण्याची मागणी केली. पैशांची मागणी केल्याच्या तक्रारीवरून एसीबीने मंगळवारी सापळा लावला. केदारी यांना श्रीगोंदा न्यायालयाच्या गेट समोरील हॉटेल ज्ञानदेव रिजजवळ असलेल्या चिंचेच्या झाडाखाली तक्रारदाराकडून 10,000ची लाच स्वीकारली. यावेळी त्याला अटक करण्यासाठी पथक जवळ येऊ लागताच तो सुसाट न्यायालयात पळाला आणि न्यायालयातील महिला शौचालयात लपून बसला. दरम्यान त्याने लाच म्हणून स्वीकारलेले 10,000 रुपये शौचालयात टाकून दिले. मात्र लाचलुचपत पथकाच्या अधिकाऱ्यांनी या पोलिसांची न्यायालयाच्या आवारात चांगलीच धुलाई केली. नगर विभागाचे पोलीस उपअधीक्षक इरफान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजय मुर्तडक, जमादार काशीनाथ खराडे, वसंत वाववाड आदींनी या पथकाने ही कारवाई केली.
आमच्या मामाचे आणि सोपान बापकरचे वाद झालता. वाद झाल्यानंतर पैशासाठी वाद झालता. ते बेलवंडी पोलीस स्टेशनला गेलो. तिथे गेल्यानंतर ते काय कंप्लेंट आमची घेत नव्हते. 3-4 लोकांचीच घे नावं टाकतील, पुढच्या फिर्याद घेईन, NC घेईन म्हणजे फिर्याद काय घेणार नाही. तर आम्ही होऊन सगळे आरोपी याला गेलो बेलवंडी पोलीस स्टेशनला. बेलवंडी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी मला बाजूला घेतलं. मला म्हणले 20,000 रुपये द्यावं लागते. मी म्हणले एवढे पैसे कशाचे, मी काय काय गुन्हा केला आहे, आमच्या खोटी गुन्हा दाखल केलेला आहे, मी कसं काय एवढे पैसे देईन? नाही म्हणले द्यावं लागेल, नाही तर साहेबांपुढं उभं करीन, नाही तर तुला तुझी PC मागून घेईन, असं तसं बरंचसं काय बोलले. साहेबापुढं उभं केलं. साहेब म्हणले यांना कोठडीत टाकून द्या. आम्हाला कोठडीत टाकलं. त्यांनी 1000 रुपये माझ्याकडून बळजबरीने घेतले. मग चॅप्टर नसेल करायची तर मला 10,000 रुपये द्यावं लागतील. आणि मग ठीक आहे म्हणलं, मग माझे ज्यावेळेस पैसे येईन त्यावेळेस मग मी हे करीन. मग मी नगरच्या ऑफिसला जाऊन तक्रार देऊन त्यांना अँटी करप्शनवाल्याला तक्रार दिली. त्यांनी तक्रार दिल्यानंतर माझी तक्रार घेतली त्यांनी, त्याची दखल घेऊन त्यांनी आज मग मला म्हणले दे पैसे तू. त्यांनी मला याला केदारीला कोर्टाच्या बाहेर टपरी आहे, टपरी गेटच्या बाहेर टपरी आहे, त्या टपरी पुढं त्याला केदारी साहेबाला पैसे 10,000 रुपये दिले आणि मग त्या साहेब त्यांनी पकडलं.
अहमदनगरहून सुजित गायकवाड, Garja Maharashtra News.